वैष्णवी हगवणे प्रकरण ताजे असतानाच Panvel मधील पैठाली गावातून एक धक्कादायक बातमी समोर येते. पैठाली गावातील सोनम केणी या तरुणीला घर बांधकामासाठी 20 लाख रुपये आणि मुलगा हवा म्हणून सासरी अतोनात छळ करण्यात आलाय. सासरच्या छळाला कंटाळून अखेर सोनमने आपल्याच वाढदिवशी आपल्या पोटच्या मुलीची हत्या करून स्वतः देखील गळफास घेऊन आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी नवरा अभिषेक केणी, सासू प्रभावती आणि 4 नणंद विरोधात तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र महिना उलटूनही अद्यापही नवरा आणि सासू फरार असून या प्रकरणी पोलिसांनी कोणतीही अटक किंवा कारवाई केली नसल्याचा गंभीर आरोप सोनमच्या कुटुंबियांनी केलाय. तर आरोपी आणि सासू जामीन मिळवण्यासाठी उच्च न्यायालयात दाद मागत असल्याची माहिती समोर आली आहे. आमच्या मुलीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले असून ही आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप देखील करण्यात आला आहे. त्यामुळे आम्हाला न्याय द्या अशी मागणी सोनमच्या कुटुंबियांनी केली आहे. आपण पाहूयात या संदर्भात त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे.
प्रकरण मॅडम, ते माझ्या मुलीने आत्महत्या केली नसून त्याही तिला मारलेलं आहे आणि मला त्यांचं तिचं गळा दाबून त्यांनी ते मारून मला 1.5 तासात कळवलं. 1.5 तासात पोलिसांना त्यांनी 2.25 तासात कळवलं. म्हणजे ते मारून त्यांचे पुरावे सगळे झाकून आम्हाला कळवलं. आणि त्याच्यानंतर आत्महत्या केली सांगून होती, मग त्यांनी तिला हातच नव्हता लावायचा. पोलिसांना किंवा आम्हाला कळवायला पाहिजे होतं, तुमच्या मुलीने असं असं आत्महत्या केली, तुम्ही येऊन बघा. पण ते हे न करता त्यांनी डायरेक्ट वर उतरवून खाली उतरवल्यानंतर आम्हाला आम्ही हॉस्पिटलला घेऊन जातोय हे आम्हाला सांगितलं. पण ते त्याही इथेच मुलगीचा मृत्यू झाला तर मग हॉस्पिटलला नेण्याचं कारणच नव्हता. ते बॉडी फॅनवरनं लटकलेली काढायलाच नव्हती होती. म्हणजे याचा अर्थ त्याही सर्व काही त्याहीच मारून मुलीला आमच्यापासून 2 तास उशिरा कळवलं त्याही आम्हाला. म्हणजे हे आत्महत्या नसून त्याही मुलीला माझ्या नातीलाही मारूनच हे केलेलं, कट केलं गेलं.
पोलिसांचा हस्तक्षेप.
पोलीस सांगतात का आमचा प्रयत्न चालू आहे, आमचा प्रयत्न चालू आहे, असेच करून आम्ही दोन दोन सकाळी संध्याकाळी पोलीस स्टेशन जातो. काय साहेब, काय आरोपी भेटले का? भेटतील, आमचा प्रयत्न चालू आहे, आमचा प्रयत्न चालू आहे, हेच भाषा पोलीस वापरतात.
तुमच्या मुलींनी तुमच्या
अगोदर सांगायची का मला सासू ननंद टोमणे मारतात का माझ्या मुलींना मी 5-5 एकर जमीन दिले, तुझ्या बापाने तुला काय दिले, तुझा बाप बेकार सोड आहे, असं या भाषेत तिला हिणवतात. नंतर नंतर मग तिने सांगितलं बापाकडनं 20-25 लाख रुपये घेऊन ये, आपल्या घराचं बांधकाम अटकलेलं आहे, या भाषेत तिने आम्हाला तिला मुलीला सतवत असत. आता एवढीच सरकारला किंवा पोलिसांना मागणी आहे का माझ्या मुलीला न्याय मिळावा.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.